मग कसं वाटतंय का हा चेहरा?
पता नहीं, तू जल्दी जल्दी बनवते.
हाय सगळ्यांना. बघा, आता मी टेरेस झाडायला आली. बघा किती कचरा झालेला आहे तिथे. बघा, आता मी झाडू घेऊन आलेली. बघा, आता पूर्ण मी साफसफाई करून घेते आता. तर चला आता.
सारखं तर मग खायचं ते.
बघा, हे बघा, पूर्ण टेरेस झाडून घेतली मी. तुम्हाला दाखवते. हे बघा, ह्या इथे कचरा लावून ठेवलेला आहे मी आणि ह्या इथे पण थोडासा. हे बघा, पूर्ण झाडून घेतली आणि रेती रेती होती, ते पण मी एका कुंड्यात लावून घेतलेली आहे. कोणत्या कोणत्यात कचरा लावलेला आहे. पूर्ण हे मधातलं पूर्ण साफ केलेलं आहे. बघा, माझी साफसफाई झालेली आहे. असं आहे. तर चला, आता जाते खाली. आता आता वेळ पण झालेला आहे, सायंकाळ पण झालेली आहे. बघा, आमचं इकडं इकडं बिल्डिंगचं काम चालू आहे आज पण. हा बघा, आमचं सोलर बी आहे. हाय सगळ्यांना. बघा, आता मी साबुदाणा भाजत आहे. मला बनवायचे आहे आलू साबुदाण्याचे पापड. बघा, इथे आलू पण मी किसून घेतलेले आहे आणि उकडून घेतले आणि किसून पण घेतलेले आहे. आणि इथे मी साबुदाणा भाजत आहे आणि साबुदाणा पण झाले भाजून. हे बघा, लालसर झाले भाजून. तर आता साबुदाणा झालेला आहे, गॅस पण बंद केली आहे मी. आता याला थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. तर आता याला थंड करून घेते मी. आता याला नेते आता कूलरजवळ, कारण की लवकर थंड होईल. तर बघा, आता इथे कूलरच्या हवेमध्ये आणलेला आहे साबुदाणा. लवकर आता थंड होणार. तर चला, आता थंड होईपर्यंत सर्व जे काही सामान लागते ते काढून ठेवते. तर बघा, माझा मिक्स हे साबुदाणा पण बारीक करून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये मीठ आणि साबुदाणा टाकलेला आहे. आता याला करायचं आहे मिक्स. आता याला मी मिक्स करून घेणार आहे. पहिले अगोदर याला मी मिक्स करून घेते आता.
चला आता मिक्स करून घेऊ. बघा, आता माझं सर्व मिश्रण पण आणि पापड पण करायला घेतले. बघा, एवढे पापड पण करून घेतले आणि आरची करत आहे गोळे.
गोळे करते.
<laughs> बघा, मी असे शाशावर करते. पन्नी ठेवायची, चिपकत नाही, पटापटा होते अशी. आणि जास्त काही नाही टाकलं. बघा, साधं सिंपल आलू उकडले, किसून घेतले, साबुदाणा भाजून टाकले, मीठ टाकलं आणि मिक्स केलं, झालं एवढंच. आणि हे याच्यावरती असे पापड करत. कसे वाटले तुम्हाला माझे पापड? छान दिसते की नाही?
गोल वाटते.
तर चला, आता एवढे पापड मी करून घेते. भेटू नंतर पापड घेतल्यानंतर. ठेव ना. अरे, झालं ना. बघा, आता साहिल पण पापड करत आहे. चला बघा कसा पापड करते हा साहिल. जमले का नाही? हा हा, चल टाक त्या पड्ड्यावर, पड्ड्यावर टाक. वा, किती हाऊस या पोरांना.
गोल नाही जमला. दाखव. गोल नाही जमला, अर्धा भाग जमला.
कसा रे? चला आता.
तरी मोड पाडले असते ते किती नाही तर म्हणून.
बरोबर व्यवस्थित पन्नी आली पाहिजे सेम दोन्ही. हाऊस येते पोरांना करायची. जमत आहे की नाही? झालं का नाही करणं?
असं बनवता बनवता रात्र होऊन जाईल.
चला बघा आता. आला आता. हा. जागा ठेवशील, पूर्ण पड्डाभर मावले पाहिजे हे गोळे पूर्ण त्याच्यात.
चिपकतच नाही.
कसं काय?
नाही चिपकत म्हणते तो. याच्यात नाही चिपकत म्हणते तो.
झालं, झालं, झालं.
बघा, शो केलं तर असंच होते.
झालं. हा, तर चला आता एवढे आहेत, मी करून घेते. झालं आता. नाही, चल झाला आता.
आणि हे असं खायला पण छान वाटते.
चला. कसं वाटते?
सुकं सुकं असं खायला.
हो का?
याचं मिश्रण.